नांदेड महापालिकेत शिवसेनेचा महापौर होणार असा विश्वास आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक तीन सांगवी येथे शिवसेनेच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी त्यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. या प्रभागातून शिवसेना शिंदे गटाने माजी नगरसेविका करुणा कोकाटे, माजी नगरसेवक संदीपसिंह गाडीवाले, सुशील चव्हाण आणि प्रतीक्षा गजभारे यांना उमेदवारी दिली आहे. नांदेड उत्तरमध्ये झालेले विकास कामामुळे सांगवीसह नांदेड उत्तरमधील चाळीस उमेदवार विजयी होईल आणि महापालिकेत शिवसेनेचा महापौर होणार असा दावा आमदार बालाजी कल्याणकर यांनी केला आहे. यावेळी आमदार कल्याणकर यांच्या नेतृत्वात प्रभागात प्रचार रॅली देखील काढण्यात आली.
अरे शांभाऊ, थोडं पलीकडं.
एवढी मेहनत घेऊन काय फायदा?
भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज नांदेड महापालिका, शहर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचाराचा धामधूम चालू आहे सगळीकडंच. नांदेड शहरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र नाव सर स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन चालू आहे महापालिकेचं. त्यानिमित्ताने या नांदेड प्रभाग नांदेड शहरामध्ये प्रभाग क्रमांक तीन सांगवी येथून आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे. यांचे जे चारही आमचे उमेदवार, आमची प्रतीक्षा बापूराव गजभारे ही आमच्या ताई आहेत, गजभारे साहेबाची मुलगी आहे. तसेच आमचे नगरसेवक सुशील चव्हाण, म्हणजे आता भावी नगरसेवक सुशील चव्हाण हे सुद्धा आपल्या या प्रभागमधून इथं उभे आहेत. आमच्या मामी सांगवीच्या स्थानिक कोकाटे, आमच्या करुणा भीमराव कोकाटे हे सुद्धा मागच्या वेळेस पाच वर्षे माझ्यासोबत माझ्या सहकारी नगरसेवक होत्या. तसेच आमचे संदीप भैया आज पाच सहा टर्म झालं एक इथले स्थानिक आहेत, त्यांचे भूमिपुत्र आहेत, त्याच्यामुळं ते सुद्धा संदीप गाडीवाले, शंकर सिंग यांचे वडीलसुद्धा एक दोन दोन टर्म ते तीन टर्म नगरसेवक होते आणि त्यांनीसुद्धा स्वतः नगरसेवक होते या भागातून. मग मला सांगायचे की आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि जे आज मी जे जनतेचं जन जे या भागाचा विकास केला, सांगवी भागाचा रस्ते नाले, या सांगवीमध्ये मंदिराचं सुशोभीकरण, एवढं मोठं सभागृह शेड, आज गोरगरिबाचे लग्न इथं या शेडमध्ये होतात. आज मला सांगा, सभागृहात मंगल कार्यालयात घ्यायचं म्हणलं तर दोन अडीच लाख रुपये परवडणारी गोष्ट नाही ते मंगल कार्यालयात. आज इथं फुकटमध्ये मोफतमध्ये या मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये त्यांच्यासमोर स ओपन जागेमध्ये प्रोग्राम, सांस्कृतिक कार्यक्रम या गावातले चांगलं एक या भागामध्ये लग्न प्रोग्राम होत असतात. त्यानिमित्ताने असे बरेच काही कामं केलेले आहेत. विहारचे सुद्धा काम केलेले आहेत. या प्रभागमध्ये तीनमध्ये रस्त्याचे सुद्धा, प्रभाग तीनमध्ये विठ्ठलनगर, भरमसिंग कॉ कॉलनी असे बरेच काही आपण असते मुख्य रस्ते, सी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्तेसुद्धा मागच्या पाच वर्षामध्ये काम केलेलं आहे. मला जनतेला एकच विनंती करायची की हे जे आमचे चारही उमेदवार आहेत, आज स्थानिक आहेत, बाहेरून बाहेरून आयात केलेल्या उमेदवार नाहीत. हे आज संदीप सरके, आमच्या कोकाटे मामी सरके आज दोन दुसरी दोन दोन टर्म तीन तीन टर्मचे नगरसेवक या भागामध्ये उमेदवार आहेत. त्याच्यामुळं जनता शंभर टक्के यांना साथ देईल आणि येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेला धनुष्यबाणावर जास्तीत जास्त धनुष्यबाणावर बटन दाबून या चारही जणाला या भागातून प्रभागातून विजय करतील जनता. मला विश्वास आहे जनतेवर, कारण मला बी माझं आज माझी दुसरी टर्म आहे, आज दुसरी दुसरी वेळेस आमदार झालो. या प्रभागामधून खूप साथ भेटलेली आहे, यायलासुद्धा शंभर टक्के साथ भेटल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या भागाचा राहिलेला शंभर टक्के विकास करायचा आणि मी यांच्या पाठीशी आहे.